आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लखमापूर येथील Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई International School and Junior College, Lakhmapur या शैक्षणिक संकुलात स्त्री शिक्षणाचा प्रखर प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या वेशभूषेत कार्यक्रमास उपस्थिती लावत बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाप्रसंगी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाईंचा जीवनपट उलगडला. या प्रसंगी अंधश्रद्धा निर्मूलन व शिक्षणाचे महत्त्व या विषयांवरती नाटिका सादर झाली. कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शनपर भाषणात बोलताना संस्थेच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे यांनी महिलांना विविध क्षेत्रात मिळत असलेल्या संधी व वर्तमान काळातील महिलांचा देश विकासात असलेला वाटा यावर बोलताना महिला सक्षमीकरण, शिक्षणाचे महत्त्व याविषयी नमूद केले. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे मार्गदर्शक रमेश आहिरे, संस्थापक चेअरमन अँड शशिकांत आहिरे यांसह सर्व विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांसह विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंके.